सुप्रीमोचा 11वे सीझन सुरू आहे आणि आता अंतिम सामन्याचा दिवस आहे. पहिली सेमीफायनल झाली आहे. पहिल्या सेमीफायनलचा हा मुकाबला जो आहे तो डिंगडॉंग पुणेने जिंकलेला आहे आणि आता डिंगडॉंग पुणेच्या माध्यमातून जे खेळत आहेत तसे कृष्णा सातपुते सर आपल्यासोबत आहेत. सर, अभिनंदन, तुमचा पहिला सामना तुम्ही विजय झालेला आहात आणि सुप्रीमोच्या ह्या संपूर्ण सीझनमधील सर्वात जास्त धावा करणारे खेळाडू देखील तुम्ही झालेला आहात. काय भाव?
खूप आनंद आहे. सुप्रीमो ट्रॉफी म्हणजे एक सगळ्यांचं स्वप्न असतं. एक टेनिस क्रिकेटचा वर्ल्ड कप आहे, जेणेकरून या टुर्नामेंटची पब्लिक आणि क्रिकेटर्स लोक वाट बघत असतात. आणि ह्या वर्षी खरंच संजय पोतनी साहेबांचं मी मनापासून आभारी आहे. ह्या वर्षी टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेली आहे आणि खूप मोठ्या थाटात ही टुर्नामेंट पार पडत आहे. आणि आज फायनल डे आहे आणि पब्लिक जसं पहिल्या दिवशी होतं तसं फायनल डेला डबल पब्लिक आलेलं आहे. आणि सगळ्यांची इच्छा होती की डिंग डॉंग हा संघ फायनल खेळला पाहिजे आणि फायनल जिंकला पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही सेमीफायनलचा जो परफॉर्मन्स आहे, बॉलिंग एक नंबर केलेली आहे, बॅटिंग झालेली आहे, मॅच जिंकलेली आहे, आता तुम्ही बघितलंय. आणि डिंग डॉंग ज्यांनी बनवली आहे विशाल कांबळी, त्यांचा स्वर्गवास झाला एक 4 दिवसापूर्वी. तर आमची अशी इच्छा आहे की ही टुर्नामेंट जिंकून ती ट्रॉफी विशाल कांबळी यांना आम्ही समर्पित करणार आहोत.
कशा पद्धतीने प्रिपरेशन असतं? कारण एवढी मोठी स्पर्धा आहे, तुम्ही अनेक देश विदेशामध्ये देखील खेळलेला आहात. कशा पद्धतीने प्रिपरेशन चालू?
परदेशामध्ये काय नाही, हे असेच असतात, पण जेवढ्या बी आम्ही परदेशात टुर्नामेंट खेळलो त्यापेक्षा ही सुप्रीमो ट्रॉफी एकदम एक नंबर असते. कारण ह्या टुर्नामेंटला कुठलं कम्पॅरिझन करू शकत नाही बाकीच्या टुर्नामेंट, कारण हे एक नंबर टुर्नामेंट असते. आम्ही वर्ल्ड कप समजतो या टुर्नामेंटला. तर खूप पब्लिकचा देखील प्रतिसाद भेटलेला आहे आज या टुर्नामेंटसाठी.
अंतिम सामना थोड्याच वेळात होणार आहे आणि अंतिम सामन्यासाठी तुमच्यासोबत कुठला संघ येणार आहे हे थोड्या वेळात कळेल. मात्र कशी आता रणनीती असणार आहे, कशा पद्धतीने आता तुमची स्ट्रॅटजी?
आमची रणनीती 2-3 महिन्यापासून चालू आहे. जसे टुर्नामेंट अनाउन्समेंट झाली तेव्हापासून आम्ही ह्या टुर्नामेंटचा एक अभ्यास करत होतो, कारण ऑल इंडियामध्ये खूप सारे टुर्नामेंट होतात, त्या त्या ग्राउंड असतात. ह्या ग्राउंडपेक्षा त्या ग्राउंडचं कम्पॅरिझन केलं तर हे ग्राउंड खूप मोठं आहे आणि इथं जो रन्स करेल तो खरा बॅट्समन असतो. आणि इथं इझिली सिक्स मारणं इझी नाहीये, कारण हे जे ग्राउंड आहे, समजा 8 ओव्हरच्या मॅचला 70-65 रन जरी झाले तरी सांगता येत नाही मॅच कोण जिंकल, कारण इथं सिंगल डबलचा खेळ असतो. आणि आता तुम्ही बघितलं की 55-56 रन चेस करायला देखील आम्ही जवळजवळ 7-8 ओव्हर घेतल्या, 7 ओव्हर घेतल्या, पण खरोखरच काय चेंजेस नाही. ही टुर्नामेंट खरंच मला सगळ्या पब्लिकच्या आवडीची असते.
शेवटचा प्रश्न आहे, नॅशनल लेवलला क्रिकेटपटू खेळत असतात, आपण बघतो की त्यांच्या भोवती एक फॅन फॅन क्लब असतो. आता तुमच्या भोवती देखील अनेक फॅन आलेले आहेत, फोटो सेशन तुमचं देखील चालू आहे. काय भावना आहेत? हे प्रेम टेनिस क्रिकेटला देखील मिळतं?
खरं हे जे मला जे पब्लिकचा सपोर्ट आहे, जे पब्लिकचं जे सपोर्ट आहे, ह्या सुप्रीमो ट्रॉफीपासूनच खूप चांगला सपोर्ट भेटलेला आहे मला. कारण जसं मी 11 वर्ष झालं, 11 पहिल्या पर्वाला ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस देखील असंच पब्लिक माझ्या पब्लिक अवतीभोवती असायचं आणि सेल्फीसाठी हे करायचं. मी पण त्यांना कधी दुखावलेलं नाही. आणि 11 वर्षापासून सगळ्यात जास्त ऑल इंडियामध्ये फॅन्स फॉलोअर झाला तर माझा मुंबईमध्ये आहे आणि सुप्रीमो ट्रॉफीला खूप बघायला भेटतो. आणि आज तुम्ही बघतच आहात, भरपूर सारे पब्लिक लहानापासून ते मोठ्यापर्यंत सेल्फीसाठी असतात. आणि ऍक्च्युली कसं आहे, आता टुर्नामेंटचा टाइम टेबल बघताच सगळे व्हॉलेंटियर्स आहेत ते सेल्फी घेऊ शकत देऊ देत नाहीत, कारण टाइम कमी आहे. आणि मी प्रयत्न करतो जेवढ्यात जेवढं सेल्फी घेऊन देण्याचं, कारण पब्लिकमुळे तर आपण आहे, त्या पब्लिक नसेल तर टुर्नामेंटला मजा नसते. तर माझ्या मुंबईकरांना, ज्या ज्या मुंबईचे फॅन्स आहेत त्यांना मी खरंच मनापासून thanks बोलतो, कारण खूप वर्ष झालं, जवळजवळ 20-22 वर्ष झालं मुंबईमध्ये खेळतोय आणि हा सपोर्ट अजून कमी झालेला नाही. जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत असाच सपोर्ट करत राहावा ही मी विनंती करतो.
नक्कीच तुम्हाला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.